नमाज पडला म्हणून काय, छत्रपतीची ती भूमी आहे, सगळी आहे आणि मला असं वाटतं काय नमाज पडल्यानं मस्जिद व्हायची होईल अशी भीती वाटत असेल कुलकर्णींना तर मग मला वाटते हे नवलच आहे. नमाज कुठं पडाव, नाही पडू, मंदिरात जर एखाद्या मुस्लिमानं नमाज पडला तर वाईट काय त्याच्यात? जे अल्लाला जे स- मस्जिदीत समजत होते ते देवाला अल्लाह समजून नमाज केलं तर वाईट काय? म्हणजे अं, त्याच्यात मला वाटतं एवढा घबराची काय गरज आहे? I love Mohammed, I love Mahadev, म्हणजे इतक्या लहान लहान गोष्टीवर तुम्ही मीडियावाले भारी आहे हो. तुम्ही ते कसे दाखवलं? तुम्हाला तोच धंदा आहे निवड, याची लाव, त्याची लाव, लाव लगाड लावाशिवाय तुम्हाला काय धंदा राहिला? इथं हिरवींमध्ये कसे सामान्य रुग्णात किती लोक मरतं, शेतकरी कसा जगतय हे तुम्हाला दाखवत आहे. ते तुम्ही तिखट मीठ लावून लाव दाखवताय. नमाज पडला, काय पडलं, काय मोठं त्याच्यातली घटना आहे तुम्ही सांगा. इथं साडेसहा लाख शेतकरी मरतय रोज, दोन अ, बा- बारा बारा शेतकरी.